रमजान उपवासानिमित्ताने लासूर स्टेशन येथे इफ्तार पार्टीचं आयोजन करण्यात आलं होतं. एक धागा मैत्रीचा यांच्या वतीनं या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं.
वैजापूर तालुक्यातील लासुरगाव येथील हिंदू बांधवांच्या वतीनं मुस्लिम बांधवांच्या इफ्तार पार्टीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी दोन्ही समाजातील भाईचारा आणि एकोपा पाहावयास मिळाला. समाजाची कुठलीही द्वेष भावना एकमेकांच्या मनामध्ये नसून एक आपुलकीची भावना पाहावयास मिळाली. तसेच हिंदू धर्मामध्ये सण उत्सव साजरा करण्यासाठी मुस्लिम बांधवांनी मिळून एकत्र येत सण साजरा करताना यामुळे जातीयता, जाती धर्म किंवा हिंदू मुस्लिम धर्माचा द्वेष नसून गावामध्ये आनंदाचं आणि उत्साहाचं वातावरण बघायला मिळालं. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून माननीय एकनाथराव जाधव, डॉक्टर दिनेश भाऊ परदेशी, मौलाना हाफिज साहाब, शमीम भाई शेख, बाबू पटेल, मिर्झा अय्यूब पठाण, बाबुराव श्रीखंडे, किशोर हुमे, दीपक हरिचंद्रे, हारुण कुरेशी, प्रवीण सोनवणे, मोहम्मद शेख, कृष्णा सोनवणे, नदीम शहा, अर्शद शेख, खाजा शाह, जाणूभाई बागवान या सर्व कार्यक्रमात एक धागा मैत्रीचा यांनी मोलाचं सहकार्य केलं आहे. Aniruddha Bharadwaj, AIN news, Lasur station.
सुरू करू. आज लासूर गावामध्ये या पवित्र रमजान महिन्याच्या 26व्या पवित्र दिवस आहे. त्या दिवशी आमचे मित्र आहेत विजय श्रीखंडे गजूभाऊ यांनी या ठिकाणी आपला यांचा कार्यक्रम आयोजित केला आणि त्यानिमित्ताने सगळे समाज बांधव या ठिकाणी दोन्ही म्हणजे हिंदू असतील मुस्लिम असतील या इफ्तार पार्टीला उपस्थित आहेत. अतिशय खेळीमेळीचं वातावरण या गावामध्ये आहे. खरं तर आतापर्यंत इथं अशी काही घटना घडली नाही आणि कुठे घडत पण नाही. तालुक्यात अशा घटना कुठेही घडत नाही. हा आपल्या आपल्या मनाचा प्रश्न असतो, परंतु हिंदू आणि मुस्लिम हे सगळे सुरुवातीपासून एकत्र सगळ्या गावामध्ये नांदत असतात. आपल्याही ठिकाणी तोच विषय आहे. आणि गजानन यांनी आमच्या विजूभाऊनी आज या ठिकाणी जे आयोजन केलं त्यांना निश्चित धन्यवाद दिले पाहिजे. असाच सलोखा कायम या ठिकाणी राहील याबद्दल आमच्या मनात तर काही शंका नाही आणि शंका घ्यायचं काही कारण नाही. आतापर्यंत अशा काही घटना घडलेल्याच नाही. या निमित्ताने मी सर्व हिंदू आणि मुस्लिम बांधव दोघांनाही खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
एकता के लिए मैं तो यही कहना चाह रहा कि भाई ज़िंदगी गुजारना है, मुल्क को अगर हमें महफूज रखना है तो एकता ज़रूरी है। और एकता बनती नेकता से, यानी हर शख्स नेक बन जाए, अच्छा बन जाए, फ्रेश बन जाए तो उससे एकता बनेगी। और अगर किसी के दिल में गंदगी हो, ख़राबी हो, तो फिर उससे एकता नहीं बनती। इसलिए हमको सबसे पहले दिल को साफ़ करना है, हर इंसान के दिल को साफ़ करना है। इसलिए कुरान में भी अल्लाह ताला ने फरमाया कि क़यामत के दिन ना माल काम आएगा, ना औलाद काम आएंगी, ना कोई चीज़ काम आएंगी। वो काम आएगा जो बना हुआ दिल, साफ़ फ्रेश दिल आएगा, वो कामयाब होगा। तो दुनिया के अंदर भी वही इंसान कामयाब होगा जिसका दिल दूसरी कौमों की तरफ से एकदम साफ़ होगा।